मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली गुंज येथील कृष्णा राऊतांच्या शिक्षणाची जबाबदारी. मृतांच्या कुटुंबियांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी गुंज येथे रविवारी विशेष सहायता शिबिर घेण्यात आले. वसमत तालुक्यातील गुंज येथील शेतमजुरांना घेऊन जाणारी ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत पडून झालेल्या दुर्घटनेतील मृतांचा मुलगा कृष्णा राऊत यांच्या शिक्षणाची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. तर मृतांच्या कुटुंबियांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून रविवारी रविवारी दिनांक सहा रोजी गुंज येथे विशेष सहायता शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव येथे शुक्रवारी चार एप्रिल रोजी सकाळी साडेसात वाजता ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेमध्ये वसमत तालुक्यातील गुंज तर्फे आसेगाव येथील नऊ महिला व एक पुरुष शेतमजूर आलेगाव शिवारातील शेत गट क्रमांक दोनशे एकमध्ये शेतीकामासाठी जात होते. सदरील शेताजवळ आले असता पाण्याने भरलेल्या विहिरीमध्ये हे शेतमजूर ट्रॅक्टरसह पडल्यामुळे त्यातील सात महिलांचा मृत्यू झाला. त्यातील एका मयत महिलेचा मुलगा कृष्णा राऊत याचा समाज माध्यमावरील व्हिडिओ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहिला असता त्यांनी व्हिडिओची तात्काळ दखल घेतली. त्या व्हिडिओमधील लहान मुलांची वेदना व भावना समजून घेत मुख्यमंत्र्यांनी कृष्णा कृष्णांच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी स्वतः घेत असल्याचे जाहीर केले. तसेच मयतांच्या वारसांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची आर्थिक मदतही जाहीर केली आहे. त्याचबरोबर शनिवारी दिनांक पाच रोजी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिलेल्या निर्देश निर्देशानुसार वसमतचे उपविभागीय अधिकारी विकास माने, तहसीलदार शारदा दळवी यांनी गुंज तर्फे आसेगाव येथील मयतांच्या वारस नातेवाईकांना प्रत्यक्ष भेटून त्यांचे सांत्वन केले. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या भावना व त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. त्यांना संजय गांधी निराधार यो अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, घरकुल योजनेअंतर्गत घरकुल योजनेचा लाभ, पुरवठा विभागातील शिधापत्रिका व स्वस्त धान्याबाबतचे लाभ, शिक्षणाशी संबंधित विविध प्रमाणपत्रांचे लाभ व इतर अनुषंगिक प्राथमिक गरजा पूर्ण करणारे लाभ मिळवून देण्याबाबतची सर्व माहिती मयतांच्या वारसांना अथवा नातेवाईकांना जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्याकडून देण्यात आली. या दरम्यान तहसीलदार श्रीमती शारदा दळवी यांच्याकडून दुर्घटनेतील मयत मयतांच्या वारसांना शासकीय योजनेचे लाभ देण्याच्या उद्देशाने रविवार दिनांक सहा रोजी गुंजतर्फे आसेगाव येथे विशेष सहाय्य योजनेच्या शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. त्यामध्ये निवासी नायब तहसीलदार, वसमत मंडळ अधिकारी विभाग गिरगाव व ग्रामीण महसूल अधिकारी पळसगावतर्फे माळवटा यांना आदेश देण्यात आले असल्याचे उपविभागीय अधिकारी विकास माने यांनी कळवले आहे.